कोकणात पावसाची मुसळधार बॅटींग सुरू असून रायगड, रत्नागिरी जिल्ह्यातील विविध भागांना पावसाने अक्षरशः झोडपून काढले आहे. यामुळे कोकणातील काही महत्त्वाच्या नद्यांनीही पाणी पातळी ओलांडली असून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सुरुवातीला दृश्य पाहूया पनवेलमधील. पनवेलमध्ये मुसळधार पावसामुळे भारतनगर येथील नाला मोठ्या प्रमाणावर भरला असून नाल्याच्या बाजूला असलेल्या घरांमध्ये पाणी शिरले आहे. दुसरीकडे रात्रभर पडत असलेल्या मुसळधार पावसाने पनवेलमधील गाडी नदीचा प्रवाह वाढत असून उरण नाका येथील ब्रिजला पाणी लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. चिपळूणमध्ये देखील पावसाचा जोर कमी झालेला असला तरी वाशिष्ठी नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. त्यामुळे तालुक्यात 9 ठिकाणी सतर्कतेच्या पार्श्वभूमीवर पोलीस, नगरपालिका व NDRFच्या टीम तैनात केलेल्या आहेत. तरी नागरिकांनी सतर्क राहावे, घाबरून जाऊ नये असे आवाहन प्रांताधिकारी आकाश लिगाडे यांनी केले आहे. वाशिष्ठीप्रमाणे शिवनदीही तुडुंब भरून वाहत असल्याने महामार्गावर पाणी साचले आहे. पुढे संगमेश्वरमध्ये सुद्धा सोनवी नदीने 8 दिवसात दुसऱ्यांदा धोक्याची पातळी ओलांडल्याने संगमेश्वर बाजारपेठेत पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे पेठेतील व्यापाऱ्यांची दुकानातील सामान सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी तारांबळ उडाली.